Hi, hello, good morning my YouTube family. Me Ankita Lendve माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आणि गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज मी आत्ता आंघोळ केली. आता म्हणजे किती वाजले त्या 9:30 वाजले असतील, 9:30. कारण घरातलं सगळं आवरायचं होतं. कसं पडलं अजूनही आवरायचं आहे. आंघोळी वगैरे केले. बेड असा होता ती फिरवला. आता आंघोळी वगैरे करायची, सॉरी केले, सॉरी जमनिंग झालं बोलण्यात, समजून घ्या कारण नवीन यूट्यूबर आहे. आणि प्लीज प्लीज नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटू आता. स्वयंपाकी वगैरे झाला आहे. इथं आली चिमुकली चिमुकली. कशी रडते हाय हाय, कशी रडते बघा. हो का, येडे हो का. हाताला काय लावलं तुझे? हाताला काय लावलं तुझे? दाखव दाखव, कसं दाखवायचं, असं दाखवायचं. हाय, आम्ही नख पॉलिश लावले आहे की नाही. तर सगळं काम मी झालं म्हणून सैल थोडी नख पॉलिश लावली. आणि आता बसलो इथं का पायाला ही नख पॉलिश लावली आहे की नाही, नेल पेंट लावली बाबूला. हं? आणि आता ते खोलून देणं म्हणून रडते आहे का, कसे येडे झाले सई, येडे सई बोलायचं ना आपण. हां. तू लावले की तू आता कुठं लावायचे तुला? ती काय लावले हो? सई कशी करते, उघडून दे म्हणते, खोलून दे म्हणते, देते. काय करते बघा. खाली बसून लाव, सांडशील. बघा बघा काय करायला लागले. लईच पांढरं दिसायला लागलं. काय करते बाबा? काय लावली सांगितलं, सांग की काय लावलं? नको, नेल पेंट. काय म्हणायचं? नेल पेंट लावली आहे. छान छान लाव. आता लावल्या पिल्या, घाण करू नको. का कशी करायला लागली आहे असं. हो हो का? लावल्या हो का? लावल्या तरी लावायला लागले हे. चला बरं, निवांत झाले आता, काम वगैरे झाले. पहिलं बेडरूम आवरायचं तेवढं अजून आवरलं. कंटिन्यू करा.
तर 1 वाजता व्हिडिओ घेतला. इथे माझे वडील आलेले, वडील आलते आणि सई मस्तपैकी खेळत होते. आणि वडील गाडीवरून आले म्हणून लगेच झोपले, म्हणजे त्यांचा मणक्याचा त्रास आहे त्यामुळे झोपले लगेच. आणि सई खेळत होती मस्त. त्यांच्यासाठी मी चपात्या आणि अंड्याची भाजी केली ती मस्तपैकी.
इथं जेवायसाठी कणिक
तुम्ही पाहू शकते कशी केली ती म्हणजे भाजी.
मस्तपैकी अजून उकळले नव्हते, त्यामुळे अशी दिसते. उकळल्यानंतर भारी झालती. आणि नंतर ते तिघं सासरे, वडील आणि सई असे तिघे बघून मिळून जेवण करत होते. जेवण वगैरे झालं त्यांचं. नंतर सई आणि माझे वडील थोडंफार खेळले, मस्ती केली. मी त्यांची छोटीशी रील्स काढले, यूट्यूबला टाकले, तुम्ही नक्की पाहू शकता. आणि मस्तपैकी खेळून हे वगैरे झाल्यानंतर बा सई किती खुश आहे आजोबांच्या मांडीवर बसल्यामुळं. आणि त्यांचा फोन घेऊन आमचा फोटो काढत होते सगळं. नंतर इथं वडील चालले, त्यांची छोटीशी क्लिप घेतली आणि छोटीच घेतली, मोठी काही घेतली नाही. इथं चाललेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि सई बाय बाय करते, मला बोलले जाऊ का, मी बोलले जाऊ. हां, नंतर इथं सई बघा कशी कुरकुरे खात बसले. हे का.
आत्ताच वडील आलते, वडील आलतं सईला भेटण्यासाठी. खूप दिवस झालं बघितलं नव्हतं, म्हणून एवढे सारे कुरकुरे आणलेत. आहे का हे? आहे की नाही बिला? कोणी आणले? नाना आणले आहे का? कुरकुरे खायला आणले. अजून हे पेरू पेरू वडापाव असं आणलेलं खाल्लं, सईन खाल्लं, एवढं आणलेलं. आणि आत्ताच गेलं, जेवण हे करून गेले ते. चला आता मग व्हिडिओ कंटिन्यू करू. आता खूप काम आहे मला. वाव, काय लागलं? कार गाडी लागली, कार गाडी, कार गाडी. वाव, हाय का? कुरकुरीत कार गाडी लागली म्हणून सई किती आनंद आहे ना. आता खूप काम आहे, भांडी घासायचे, थोडा वेळ बसते, कपडे ही घड्या घालायचे, कुरकुरे. मग नंतर व्हिडिओ बघू, स्टॉप करायचा की कंटिन्यू करायचा नंतर बघू.
इथून पुढे खूप जास्त काम होतं, त्यामुळे काय व्हिडिओ घेतला नाही, त्यापासून मनापासून माफी.